गुड मॉर्निंग मित्रांनो, शुभ सकाळ आणि आज सर्वांना संकष्ट चतुर्थीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज गणपती बाप्पाचा दिवस आणि आजच्या दिवसामध्ये सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. आजचा ब्लॉग पण इंटरेस्टेड राहील. आजच्या ब्लॉगमध्ये पण आपण शेवटपर्यंत राहा. मित्रांनो, आपण आता आलेलो या शॉपमध्ये. लेडीज ब्युटी पार्लरचे सगळं सामान इथं भेटतो आणि मित्रांनी सांगितलेलं एवढा सामान आणायला, तर तेवढा त्याचा सामान घेतला आहे. आता तेवढा सामान त्याचा घेऊन जाऊ आपण आणि मग भेटू आपण पुढे. मित्रांनो, आपण डीमार्टला आलेलो. डीमार्टला आल्यावरती एक छोटीशी गोष्ट आपण खरेदी केली. बघू शकता, हा डीमार्ट आहे पळसप्याच्या इथला आणि आपण हा जॅकेट घेतला डीमार्टमधनं. कसा वाटतंय? मस्त आहे ना जॅकेट? हा आपण डीमार्टमधनं घेतला. आपल्याला जॅकेट नव्हता पावसासाठी, तर आपण आज खरेदी केला आहे. आज आपल्याकडे 50 पार्सल आहेत. किती? 50. आणि 50 पार्सल आपल्याला आज मारायचे आहेत. आज फुल दमलो आहे आजचा विचार केला तर. चला, देऊया पार्सल आणि परत भेटूया. आज विचार केला कमी लोड असेल, आज भरपूर लोड आहे आपल्याला. आज संध्याकाळ होणार काम करायला. बघू शकता तुम्ही, भरपूर लोड आहे आणि मी पण आज वैतागलो, तरी पण आज करतोय काम. पाऊस पण भरपूर पडतोय बाहेर. बघूया काय होतं, आजचा दिवस कसा जातोय तो. आज हा कॉलेजला गेलेला दिसतोय का तुम्हाला? पहिल्यांदा याला आम्ही कॉलेजच्या कपड्यात बघतोय, नाहीतर दिवसभर इकडे तिकडे हिंडत असतो.
येऊ का तिकडे मी?
कितवीला आहे तू?
भैया गायकवाड.
काय बोलतो?
थांब थांब थांब, कट कर, कट कर. तर आता आमचे भैया गायकवाड आलेले आहेत स्वतः कॉलेजवरून, मॅट्रोसॉफ्टवरून आलेले आहेत. ते कॉलेजच्या ड्रेसवर गेलेला तो अध्यक्ष आहे ना, तो जनताचा अध्यक्ष आहे तो भैया गायकवाड. हे बघू शकता, समोर बसलेले आहेत आमच्या समोर. मग काय झालं?
काय नाही, तो बाथरूमचं काम चालू होता तो.
केलं सॉर्ट आउट? स्वतः तुम्ही गेले ना मग तिथे, मग ते झालं ना काम?
जायला लागला, बघितलं ना.
जायला लागला का? बरं.
फोन करून सांगितलं मी त्यांना.
तरी पण नाही झालं काम, मग स्वतःच जावं लागलं ना. तू एकटा असतो बाहेर. हां, मग बड्डे येणार आहे तुला 15 तारखेला.
भरपूर.
उद्याच बड्डे आहे भैया गायकवाडचा. तर 10 कॅरेट आम्ही केळी मागवलेले आहेत, 20 कॅरेट आम्ही बिस्किटे मागितलेले आहेत गरिबांना वाटवण्यासाठी. तर मित्रांनो, उद्या भैया गायकवाडचा आमचा बड्डे आहे, वाढदिवस आहे, तर ते आपण वाटप करणार आहे उद्या. तर मदतीला आकाश कांबळे, तर मदतीला उद्या आकाश कांबळे येणार आहे स्वतः. त्याच्यानंतर Rupesh Dalvi येणार आहे, गणेश राऊत येणार आहे, जावेद अली शेख येणार आहे, संजय राठोड येणार आहे, रोशन राठोड येणार आहे. त्याच्यानंतर ऋतू शेळके येणार आहे. असे हे सगळे जे मेंबर्स आहेत ते सगळेजण येणार आहेत. भैया गायकवाडचा उद्या वाढदिवस आहे. तर मित्रांनो इकडे, तर मित्रांनो इथे समोर समोर तुम्हाला स्कॅनर दिसेल, त्या स्कॅनरवर पेमेंट करा आणि आपला भैया गायकवाडचा वाढदिवस आपल्याला साजरा करायचा आहे. तर हा वाढदिवस फक्त भैया गायकवाडचा नाही आहे, जनसेवेचा आहे, जनसेवेचा. हा आपला भैया गायकवाड जनसेवा करतो, बरोबर ना? आकाश कांबळे खजिनदार नेमलेला आहे आकाश कांबळेला भैया गायकवाडनी. तर उद्या हा बर्थडे खूप जल्लोषमध्ये होणार आहे, वाढदिवस साजरा करणार आहे आम्ही, बरोबर ना? तर मित्रांनो फटाफट जेवढे तुमच्याकडनं मदत होईल ना, या स्कॅनरवर ह्या QR code दिसेल तुम्हाला, त्या QR कोडवर तुम्ही स्कॅन करून पेमेंट करा.
घ्या स्कॅनर.
बघा समोर स्कॅनर. <laughs> आणि 1 रुपये ते 10 रुपये ते 100 रुपये 1000 रुपये, 1000च्या वरती आम्ही घेणार नाही आहे. मॅक्सिमम 1000 रुपये आम्ही एक्सेप्ट करणार पेमेंट, बरोबर? ते पैसे डायरेक्ट भैया गायकवाडच्या अकाउंटला जातील.
हा आमचा फुल मजा चालला होता आणि मजाचीच गोष्ट चालू होती. ह्याला आम्ही लाडाने भैया गायकवाड बोलतो. एक आपण भैया भैया बोलतो.
भैया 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 बोलतो, भैया.
आणि इंस्टावरती चालू आहे सध्या, त्यामुळंच आम्ही याला पण त्याच प्रमाणात घेतला आहे आणि आपण तसाच वागतो सेम.
मग त्याच्यानंतर गायकवाड.
बघू शकता तुम्ही.
येऊ का तिकडे?
अहो मी बाहेर आहे, मग मी आलो असतो.
आज नुसता पाऊस पडतोय, तुम्ही बघू शकता, भरपूर पाऊस आहे. आज वैताग येणार आहे काम करायला, तरी पण काम करायला लागणार आहे. करूया, बघूया, थोडा थांबला पाऊस का मग परत बाकीचे आहेत तेवढे पार्सल देऊन टाकूया.
आता चालू केला.
मित्रांनो आता आम्ही पोसरीत आलोय आणि आमचे भैया गायकवाडाला तुम्ही बघू शकता, आज एकदम खुशमध्ये आहे आणि ड्रेसिंग बिसिंग एकदम कडक केलेली आहे. आता एक आम्ही इथं पार्सल देतोय पोसरीमध्ये, तो देऊन झाला की आम्ही तुम्हाला भेटतो. आम्ही इथे थांबलोय, एकाची वाट बघतोय, पार्सल घ्यायला येत आहे. SBIचा कार्ड आहे, तो आता घ्यायला येतील, त्यांचीच आम्ही वाट बघतोय, कधी येतील तेच वाट बघतोय इथे. असं वाटतंय मला ते आलेत, तुम्ही बघू शकता या साईडने ते येत आहेत आणि तेच आहेत मला असं वाटतंय. त्यांनाच कार्ड द्यायचं आहे आणि त्यांना कार्ड देतो आणि मग इथून निघतो.
अध्यक्ष अध्यक्ष किंग मेकर ग्रुप.
काय?
तर मित्रांनो हा आमचा अध्यक्ष, हा गेला चहा आणायला आम्हाला.
आई बोलले आता बोलले.
काय अरे व्हिडिओ बनाते आपल्याला भाई, व्हिडिओ बना की पैसा कमाने का अपने को. ये इधर बैठे बैठे ऐसे दिवसाला आपल्याला 4 व्हिडिओ टाकायचे, दिवसाला 4.
365 day.
लोक रील पण नाही टाकत, आपले टाकायचे दिवसाला 4 ब्लॉग दिवसाला.
तर मित्रांनो, आमचा भैया गायकवाड किंग मेकर, किंग मेकर नाही, किंग मेकर अध्यक्ष ग्रुपचा आमचा चहा आणलेला आहे त्यांनी आमच्यासाठी प्रेमाने. हे चहा नाही घेत तू?
मित्रांनो, आता आम्ही ऑफिसला चाललोय. आता ऑफिसला जातो आणि तुम्हाला भेटतो तिथे गेल्यावरती. आजचा काम आपला इथे संपलाय आणि थोड्या वेळात भेटू आपण इकडे तिकडे हिंडताना. भया गायकवाड पाठी बसलाय. कसला स्माईल देते भया गायकवाड. आत्ताशी आमचा काम संपला. अजून एक आम्ही पार्सल द्यायला आलेलो. भरपूर स्ट्रगल करायला लागतो अशा कामामध्ये आणि स्ट्रगल केल्याशिवाय पैसे पण नाही भेटत. लय मेहनत केले तरच फळ भेटतो. तर मेहनत करतोय मी, तसा मेहनत करूनच कमवूनच खातोय, मजा करतोय आणि अशीच मजा एन्जॉय चालली आपली. असेच ब्लॉग पण आपले डेली डेली येतात, ते पण तुम्ही बघा. आपल्या ब्लॉगला सपोर्ट करा.
हे आमचे दोन बंदर.
हा. आणि आताच भैया गायकवाड बरोबर आलाय आपल्या, फुल फॉर्मला आहे यावर्षी भैया गायकवाड आणि जास्त तोच आपल्या व्हिडिओमध्ये दिसतो, कारण की तोच आपल्या बरोबर असतो.
गाडी फिरव, गाडी फिरव, गाडी फिरव.